मित्रांनो, म्हाडाच्या लॉटरीची घोषणा कधी होऊ शकते, कुठल्याही क्षणी होऊ शकते, अशातच आपल्याला अनेकांचे प्रश्न आलेले आहेत की नेमकं सर या लॉटरीसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती कोणती लागणार आहेत, त्याच्या संदर्भात माहिती द्या, असे अनेक कमेंट्स आलेले आहेत. तर आज आपण म्हाडा लॉटरीसाठी जे काही अपकमिंग म्हाडाची लॉटरी आहे मुंबई मंडळाची, त्यासाठी कोणती कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत त्या संदर्भात अधिकची माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जी काही आता मुंबई मंडळाची लॉटरी जाहीर होणार आहे किंवा येणार आहे, त्याच्यापूर्वी आपल्याला आपले documents सगळे तयार करणं आवश्यक आहे. कारण म्हाडाने सांगितलेलं आहे की लॉटरीमध्ये अर्ज करतानाच तुम्हाला सगळे documents तुम्हाला अपलोड करायचे आहेत, अर्थातच तुम्हाला सादर करायचे आहेत. म्हणून आज जे काही documents मी तुम्हाला सांगणार आहे, जर तुम्ही काढलेले नसतील तर प्लीज ते आत्ताच काढून घ्या आणि जर तुमच्याकडे रेडी असतील तर तुम्ही ते स्कॅन करून कम्प्युटरमध्ये फोल्डर बनवून, मोबाईलमध्ये फोल्डर बनवून हे सगळे documents व्यवस्थित सेव्ह करून ठेवा. तर मित्रांनो, तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकन प्रेस करायला मात्र विसरू नका. तर आता जे काही documents तुम्हाला मी सांगणार आहे ते व्यवस्थित समजून घ्या आणि त्याचनुसार तुम्ही पुढील कारवाई करा. चला तर आता आपण पाहूया नेमकं या लॉटरीसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती कोणती आहेत ते. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी सर्वात प्रथम तुमच्याकडे पासपोर्ट आकाराचा फोटो असणं आवश्यक आहे. म्हणजे लेटेस्ट फोटो तुम्ही काढून घ्या आणि तोच फोटो तुम्हाला पुढे वापरायला कामी येणार आहे. म्हणजे तुम्ही जर फोटो काढतानाच तुम्ही 10-15 जे काही कॉपीज असेल ते काढून ठेवा, जेणेकरून पुढे अडचण येणार नाही. म्हणून तुम्हाला या ठिकाणी पासपोर्ट फोटो देणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे पॅन कार्ड असणं आवश्यक आहे. आता पॅन कार्डचे तुमच्या नावामध्ये स्पेलिंग असेल तर ते तुम्ही करेक्शन करून घ्या, किंवा जे महिला असतात स्पेशली लग्न झाल्यानंतरचं नाव किंवा लग्नानंतरचं नाव ह्याच्यामध्ये काही गोंधळ असेल तर ते तुम्ही आताच क्लिअर करून घ्या, कारण फॉर्म भरताना पॅन कार्डवरचं नाव तिथे हायलाईट केलं जातं. म्हणून एकत्रित फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला नक्कीच पॅन कार्डमध्ये जे काही नाव आहे ते स्पेलिंग करेक्शन करून घ्या किंवा नावामध्ये बदल करून घ्या. त्याच्यानंतर अतिशय महत्त्वाचं कागदपत्र आहे मित्रांनो, आधार कार्ड. आधार कार्डचं सुद्धा सेम आहे. तुम्ही तुमचं नाव, तुमची स्पेलिंग ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित बघून घ्या. त्याच्यामध्ये डेट ऑफ बर्थ व्यवस्थित आहे का, ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करेक्शन करून ठेवा. आणि महिलाच्या बाबतीमध्ये सेम जसं पॅन कार्डचं सांगितलं की तुम्हाला आधार कार्डमध्ये जर काही नावं चेंज करायचं असेल तर लॉटरीपूर्वीच ते सगळं चेंजेस करून घ्या. यानंतरचं आहे बँकेचा कॅन्सल चेक किंवा पासबुकचं पहिलं पान. समजा तुमच्याकडे बँकेचं चेकबुक असेल तर तुम्ही ते कॅन्सल चेक देऊ शकता. जर इनकेस समजा एखादा अर्जदार निरक्षर असेल आणि त्यांना चेकबुक मिळालं नसेल तर अशा केसमध्ये तुम्ही पासबुकचं पहिल्या पानाची जे काही प्रिंट आहे किंवा जे काही पहिलं पान आहे त्याचे तुम्ही फोटो तिथे स्कॅन करून अपलोड करू शकता. फक्त एवढंच बघायचं ती जी बँक आहे ती नॅशनलाइज बँक असणं आवश्यक आहे. अर्थात की तिला IFSC number जो असतो किंवा MICR number असतो तो असणं आवश्यक आहे. पतपेढीचं चालणार नाही आहे. तुम्हाला त्या बँकेला विचारावं लागेल तुमच्याकडे तुमच्या बँकेचा IFSC number किंवा MICR number आहे का, तर त्याच बँकेचं या ठिकाणी पासबुक किंवा कॅन्सल चेक चालणार आहे. त्याच बँकेच्या खात्यावरती पैसे तुम्हाला रिफंड मिळणार आहेत. त्याच्यानंतरचं अतिशय महत्त्वाचं आहे जातीचं प्रमाणपत्र. आता कास्ट सर्टिफिकेट हे फक्त 4च प्रवर्गासाठी लागणार आहे.
पहिला प्रवर्ग आहे SC अर्थातच अनुसूचित जाती, दुसरा आहे ST अर्थातच अनुसूचित जमाती, तिसरं आहे NT अर्थातच भटक्या जमाती आणि चौथा आहे DT अर्थातच विमुक्त जाती. या चार प्रवर्गासाठी जातीचं प्रमाणपत्र आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. जर समजा आता नसेल तर ठीक आहे, पण तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेटसुद्धा द्यावं लागणार आहे आणि त्याच्यानंतरच तुम्हाला घराचा ताबा मिळणार आहे, अन्यथा घराचा ताबा मिळणार नाही. आता कास्ट सर्टिफिकेट हे तहसीलदाराकडून मिळालेलं असावे, तहसील कार्यालयातील हे कास्ट सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. यानंतर इतर प्रवर्ग जे आहेत त्यांचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. आता इतर प्रवर्ग कुठले आहेत की जे राखीव प्रवर्ग आहेत, तर ते त्याच्यामध्ये बघा अपंग, पत्रकार, स्वातंत्र्य सैनिक, सुरक्षा दलातील कर्मचारी म्हणजे निवृत्त कर्मचारी किंवा जे क्वार्टरमध्ये राहतात असे कर्मचारी, जे केंद्र शासनाचे कर्मचारी आहेत, माजी सैनिक, आमदार खासदार, म्हाडा कर्मचारी, राज्य शासकीय कर्मचारी, केंद्र शासनाचे कर्मचारी आणि कलाकार, या सगळ्या जे काही प्रवर्ग आहेत त्या प्रवर्गासाठी त्या त्या विभागाचं प्रमाणपत्र तिथे देणं आवश्यक असणार आहे. म्हणून तुम्ही ते सर्टिफिकेट मला वाटतं सगळ्यांचे असणारच आहेत, पण जर एखाद्याकडे नसेल तर मात्र ते तुम्ही काढून घेऊ शकता. आता जे काही म्हाडा कर्मचारी, राज्य शासकीय कर्मचारी त्यांचे तर ID card असणार आहेत किंवा त्यांच्याकडे ते लेटर हेड असतं, जे काही अधिकाऱ्यांचं पत्र असतं त्याच्यामध्ये ते मेन्शन करू शकतात की सदर कर्मचारी आमच्याकडे या या तारखेपासून आमच्याकडे कार्यरत आहे. तर असं ते सर्टिफिकेट तुम्हाला नंतर लागणार आहे. ज्यावेळेस जाहिरात प्रसिद्ध होईल त्याच्यानंतरच तुम्ही हे सगळे प्रोसेस करू शकता, कारण अद्यापही जाहिरात प्रसिद्ध झालेली नाही आहे. अजूनही डॉक्युमेंटच्या संदर्भात जो काही लिटल बिट कन्फ्युजन आहे ते अजूनही मिटलेलं नाही आहे. म्हणून उत्पन्नाचे प्रमाणपत्र आणि अदर कॅटेगरी प्रमाणपत्र ह्याच्या बाबतीत थोडाफार अजून गोंधळ आहे, तो अजून क्लिअर झालेला नाही आहे. तो लॉटरी जाहीर झाल्यानंतर कदाचित होऊ शकतो. यानंतरचं टाईम कन्झ्युमिंग सर्टिफिकेट आहे अधिवास प्रमाणपत्र, अर्थातच डोमिसाईल सर्टिफिकेट जे तहसीलदाराकडून तुम्हाला घ्यायचं आहे. आता डोमिसाईल सर्टिफिकेट मित्रांनो लक्षात घ्या, हे सर्वांना कंपल्सरी असणार आहे. म्हणजे तुम्ही मागील 15 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये राहताय, म्हणजे मागील 20 वर्षातील 15 वर्ष ही तुम्ही सलग महाराष्ट्रामध्ये राहताय याचा तो पुरावा असतो आणि तो पुरावा तुम्हाला द्यावा लागणार आहे. फक्त याच्यातून काही जणांना सूट देण्यात आलेली आहे, ते म्हणजे केंद्र शासनाचे कर्मचारी. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कर्मचाऱ्यांना यासाठी अधिवास प्रमाणपत्राची आवश्यकता असणार नाही, म्हणून त्यांना हे नाही दिलं तरी चालेल. पण बाकी अर्जदारांना मात्र डोमिसाईल सर्टिफिकेट जे तहसील कार्यालयातून प्राप्त होते ते तुम्हाला द्यावं लागणार आहे. आता इथे सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, काहींनी विचारलं आहे सर माझं 2003चं सर्टिफिकेट आहे, कोणी विचारलं 2090चं आहे, कोणी म्हणते 2000 म्हणजे 10चं आहे, कोणी म्हणते 2005चं आहे. तर अशा केसमध्ये ते चालेल का, असेही काही प्रश्न आलेले आहेत. फॉर your safer side मित्रांनो, तुमच्या सुरक्षिततेसाठी कृपा करून लेटेस्ट डोमिसाईल सर्टिफिकेट काढून घ्या, कारण त्या डोमिसाईलचा अर्थ असा होतो की मागील 15 वर्षात तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहताय. जर एखादं सर्टिफिकेट 2010चं असेल तर ते आत्ता ग्राह्य धरतीलच याची गॅरंटी नाही आहे, किंवा 2005चं असेल तर ते ग्राह्य धरणार नाहीत, कारण 15 वर्षापासून तुम्ही मागील 15 वर्षे तुम्ही राहताय, याचा जरी तुम्हाला लेटेस्ट द्यावं लागणार आहे. म्हणून शक्य झालं तर तुम्ही लेटेस्ट डोमिसाईल सर्टिफिकेट काढून घ्या. मागील 5-6 वर्षाचं काही अडचण नाही आहे, त्यांना ते नाकारू शकणार नाहीत, तरीसुद्धा फॉर your सेफरेशर सांगतो की तुम्ही ते काढून घ्या, कारण आपल्याकडून कुठल्याही चुकीमध्ये आपण सापडता कामा नये. यानंतर आहे मित्रांनो अतिशय महत्त्वाचं आहे उत्पन्नाचं प्रमाणपत्र, अर्थातच इन्कम सर्टिफिकेट. म्हणजे तुम्हाला तुमचं उत्पन्न किती आहे, तुमची इन्कम किती आहे, तुमची कमाई किती आहे, तुमचं इन्कम सोर्स काय आहे, त्याच्या संदर्भात ही सगळी माहिती आहे. तर उत्पन्नाचं प्रमाणपत्र मित्रांनो हे सगळ्या काही तहसीलचं लागणार आहे, काही नाही, आता वेगवेगळं असणार आहे. असं नाही की फक्त तुम्हाला तहसीलचंच उत्पन्नाचं प्रमाणपत्र द्यायचं आहे, असं नाही आहे. तुम्ही तुमच्या डिपार्टमेंटचं असेल किंवा इतर कुठले प्रमाणपत्र असेल ते तुम्ही देऊ शकता. या ठिकाणी सर्वात पहिला आपण पाहूया, जे अर्जदार नोकरी करत असतील त्यांच्यासाठी काय लागणार आहे. आता इथे जे काय दिलं आहे 1 एप्रिल 2021 ते 31 मार्च 2022 हे सोडून द्या, ह्याच्याकडे दुर्लक्ष करा. महत्त्वाचं आहे की अर्जदार नोकरी करीत असल्यास, आता तुम्हाला कोणतं लागणार आहे मित्रांनो यावर्षी, तुम्हाला यावर्षी सेम लागणार आहे 1 एप्रिल 2021 ते 31 मार्च 2022 याच कालावधीतील तुम्हाला सर्टिफिकेट द्यावं लागणार आहे, जर लॉटरी याच वर्षी जाहीर झाली तर किंवा याच डिसेंबरपर्यंत जाहीर झाली तर. आता बघा, अर्जदार नोकरी करत असल्यास पहिलं वेतन प्रमाणपत्र नमुना अ आणि आयकर विवरणपत्र, म्हणजे तुम्हाला तुमचं सॅलरी सर्टिफिकेट आणि IT return दोन्ही गोष्टी द्याव्या लागणार आहेत. वेतन प्रमाणपत्र तुमचे विभाग प्रमुख देतील आणि आयकर विवरणपत्र हे तुम्ही IT return already बनवलेलं असणार आहे, कारण आपला टॅक्स वगैरे कटून तो सगळं येतो. आता याच्यामध्ये बघा, जर त्यांची पत्नी समजा अर्जदाराची पत्नी जर समजा अर्ज करत असेल किंवा त्यांच्याही नावे अर्ज करायचा असेल तर अर्जदाराची पती किंवा पत्नी नोकरी करत असल्यास त्यांचेसुद्धा नमुना अ म्हणजे त्यांचंही वेतन प्रमाणपत्र आवश्यक आहे आणि अर्जदाराच्या पती किंवा पत्नीचं आयकर विवरणपत्रसुद्धा आवश्यक असणार आहे. आणि जर वरील 3 आणि 4 पैकी जर डॉक्युमेंट नसेल पती किंवा पत्नीचं तर ते मात्र कुठलं जे काही नमुना क प्रतिज्ञापत्र आहे ते देऊ शकतात. पण इथे नमुना क बद्दल डाऊट आहे मित्रांनो, कारण हे मागची जे काही लॉटरी आली होती त्याच्या संदर्भातील माहिती आहे. इथे थोडेफार बदल केलेले आहेत, ते आपल्याला म्हाडाकडून लॉटरीच्या 2-3 दिवस अगोदर वृत्तपत्रामध्ये जाहीर केले जाणार आहेत. म्हणून इथे थोडीशी कन्फ्युजन आहे की पती पत्नीच्या बाबतीमध्ये नेमकं कोणते documents लागतील, प्रतिज्ञापत्र लागेल किंवा नाही, हे मात्र डाऊटफुल आहे. पण बाकीचे जे काही वेतन प्रमाणपत्र आणि IT return आहे हे मात्र तुम्हाला आवश्यक असणार आहे. आता नंतरचा मित्रांनो, अर्जदार स्वयंरोजगारीत व आयकरदाता असल्यास, समजा तुमचा काही बिझनेस आहे, एक व्यवसाय आहे आणि तुम्ही IT return पण भरत असाल तर अशा वेळेस तुम्हाला आयकर विवरणपत्र आणि अर्जदाराच्या पती पत्नीचे नोकरी करीत असल्यास नमुना अ, किंवा त्या पती पत्नीचा IT return आवश्यक असणार आहे. तुम्ही काम करताय, नोकरी करत नाही, पण तुम्ही बिझनेस करताय, तर फक्त IT return त्या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे. आणि तुमची पती पत्नी जर नोकरी करत असेल तर त्यांचं फॉर्म जे काही वेतन प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला द्यावं लागणार आहे. पण जर समजा 4 नंबर जे आहे, जे नमुना क आहे प्रतिज्ञापत्र पती पत्नीचं, ते सुद्धा तुम्ही देऊ शकता जर तुम्हाला वरीलपैकी 2 किंवा 3 नसल्यास. इथे सुद्धा थोडासा डाऊट आहे की नेमकं प्रतिज्ञापत्र मात्र यावेळेस ते घेणार नाहीत, कारण हे सगळं त्यांनी बंद केलेलं आहे. फक्त तुम्हाला जे काही वेतन प्रमाणपत्र आहे किंवा जे काही फॉर्मॅट म्हाडाकडून दिलं जाणार आहे त्या फॉर्मॅटमध्येच तुम्हाला ते डॉक्युमेंट सादर करायचे आहेत लॉटरीच्या पूर्वी. त्याच्यानंतरचं बघा मित्रांनो, ते सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. अर्जदार रोजगारीत व आयकरदाता नसल्यास, तुमचा बिझनेस आहे पण तुम्ही IT return भरत नाही, तुमचं इन्कम म्हणजे इन्कम स्लॅबमध्ये तुम्ही येत नाहीत, तर अशा वेळेस काय करायचं आहे, अर्जदाराचे नमुना ब प्रतिज्ञापत्र आणि अर्जदाराच्या पती पत्नीचे नोकरी करत असल्यास नमुना अ आणि IT return लागणार आहे. जर तुम्ही फक्त कामधंदा करताय, तुम्ही IT return भरत नाही आहे, अशा वेळेस तुम्हाला प्रतिज्ञापत्र आहे एक नमुना ब नावाचं, ते तुम्हाला द्यावं लागणार आहे. आता हे म्हाडाकडून उपलब्ध केलं जाईल, ते भरून तुम्हाला अपलोड करायचं आहे. म्हणून इथे सुद्धा मी सांगतोय, म्हाडाकडून डॉक्युमेंटची रितसर यादी अद्यापही आलेली नाही. म्हाडाने सांगितलं फक्त आणि फक्त 7च documents तुम्हाला अपलोड करायचे आहेत. म्हणून इथे मात्र थोडेफार बदल केले जाऊ शकतात. हे पती आणि पत्नीचे जे काही नमुने आहेत, प्रतिज्ञापत्र आहेत, त्याच्या मात्र कुठेतरी थोडेफार बदल केले जाऊ शकतात. म्हणून जे आयकरदाते नसतील त्यांना मात्र जेव्हा लॉटरीचं किंवा लॉटरी जाहीर होईल त्याच्या काही दिवसापूर्वी म्हाडाकडून सगळी माहिती देण्यात येणार आहे. यानंतर अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो, जर अर्जदार शेतकरी असेल तर त्यांना काय द्यावं लागणार आहे. अनेक ग्रामीण भागातील बांधवसुद्धा आपल्याला मेसेज करतात की सर मी शेतकरी आहे तर मला काय लागेल. तर या ठिकाणी पहा, पहिलं, संबंधित तहसीलदार यांनी दिलेला सन 2021-22 या वर्षातील अर्जदाराच्या उत्पन्नाचा दाखला आणि आयकर विवरणपत्र असेल तर तुम्ही ते IT return देऊ शकता. म्हणजे तहसीलदाराचं इन्कम सर्टिफिकेट आणि IT return हे तुम्ही देऊ शकता. इथे दुसरं आहे मित्रांनो, जर अर्जदाराची पती पत्नी नोकरी करत असेल तर मात्र त्यांना नमुना अ मध्ये वेतन प्रमाणपत्र देणं आवश्यक आहे आणि जर त्यांचा IT return असेल तर ते IT रिटर्नसुद्धा देणं आवश्यक असणार आहे. पण वरील 3 आणि 4 पैकी जर एकही डॉक्युमेंट नसेल तर मात्र इथे नमुना क हे प्रतिज्ञापत्र द्यावं लागणार आहे. आता प्रतिज्ञापत्राच्या बाबतीत मी परत सांगतोय, म्हाडाकडून सगळे बाबी क्लिअर केल्या जाणार आहेत लॉटरीच्या पूर्वी. आता इथे महत्त्वाचं मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही तहसीलदाराचं म्हणजे वेतन प्रमाणपत्र काढता, अतिशय महत्त्वाचं सांगतो मी, तहसीलदाराचं वेतन प्रमाणपत्र काढताना अर्जदाराने पत्नीचं जे काही नोकरीचं म्हणजे इन्कम आहे ते सुद्धा त्याच्यामध्ये दाखवावं लागणार आहे. मित्रांनो, माझे अनेक मित्र आहेत त्यांना आता टर्मिनेशन म्हणजे अपात्रतेचं पत्र आलेलं आहे, लक्षात घ्या, त्यांना अपात्र केलं गेलेलं आहे. त्यांनी काय केले, स्वतःचं तहसीलदाराचं एकट्याचं उत्पन्न आणलं आणि सोबत मिसेसचं सुद्धा उत्पन्न जोडलं. तर त्या तहसीलदाराचं सर्टिफिकेट काय असतं, तहसीलदाराचं सर्टिफिकेटमध्ये स्पष्टपणे लिहिलेलं असतं की या व्यक्तीचं कुटुंबातील सर्व सदस्यांचं मिळून एकत्रित उत्पन्न अमुक अमुक आहे, म्हणून तहसीलदाराचं प्रमाणपत्र काढण्यापूर्वी तुम्हाला पत्नीचे जे काही वेतन पावत्या असतील, पगाराच्या पावत्या असतील त्या किंवा IT return असेल तर ते तुम्हाला तहसील कार्यालयात द्यावं लागणार आहे. आणि ते पत्नीचं आणि तुमचं अर्जदारांचं या दोघांचं एकत्रित करून तहसीलमधून तुम्हाला उत्पन्नाचा दाखला काढावा लागणार आहे. व्यवस्थित लक्षात घ्या, तुम्ही फक्त तुमच्या एकट्याच्या नावचं काढलं आणि पत्नीचं जर त्याच्यात इन्कम ॲड नाही केलं तर मात्र तुम्ही पुढे अपात्र ठरू शकता. आता मी परत सांगतो मित्रांनो, जे काही डॉक्युमेंट्समध्ये बदल केले गेलेले आहेत, जे काही आवश्यक कागदपत्रे आहेत त्याच्या संदर्भात म्हाडाकडून लॉटरीचे काही दिवस अगोदर वृत्तपत्रामध्ये एक जाहीर निवेदन प्रकट केले जाणार आहे, प्रसिद्ध केले जाणार आहे आणि त्याच्यानंतरच हे लॉटरी प्रोसेस सुरू केली जाणार आहे की जेणेकरून लोकांना माहिती व्हावं की नेमकं कोणते कोणते documents अपलोड करायचे किंवा कोणते कोणते documents आपल्याला तयार ठेवायचे आहेत. म्हणून लॉटरीच्या काही दिवसापूर्वीच आपल्याला संपूर्ण डॉक्युमेंट्सची यादी पुन्हा एकदा म्हाडाकडून देण्यात येणार आहे.
तर ही होती मित्रांनो काही कागदपत्रे जे अपकमिंग मुंबई mhada lotteryसाठी आपल्याला आवश्यक आहेत. जर तुम्ही याच्यापैकी काही कागदपत्रे काढली असतील तर वेल अँड गुड, काढली नसतील तर ती लवकरात लवकर काढून घ्या. अनेकांनी कमेंट्स केल्या मित्रांनो की आम्ही मुंबईमध्ये राहतो, आम्ही तहसील कार्यालयात गेलो होतो, तिथे म्हणजे रहिवासी दाखला किंवा डोमिसाईल किंवा इन्कम काढण्यासाठी, तर तिथे असं सांगितलं गेलं की तुम्ही म्हाडातून तसं लेटर आणा किंवा तुम्ही काही वेगवेगळे पुरावे द्या. तर नक्कीच मित्रांनो हे जे काही नियम बदललेले आहेत म्हाडाने ते यासाठीच बदललेले आहेत की नेमकं जे गरजू लोक आहेत की ज्यांना खरंच घरांची गरज आहे अशांनाच ही घरे मिळावीत असा त्यामागचा हेतू म्हाडाकडून सांगितलेला आहे. म्हणून तुम्हाला जे काही documents सांगितलेले आहेत ते सादर करणं आवश्यक असणार आहे. आता तहसीलमध्ये पण काही नियम ठरवलेले आहेत, त्या नियमामध्ये बसूनच तुम्हाला ते सगळे documents काढून घ्यायचे आहेत. त्यासाठी तुम्हाला काही तहसीलमध्ये काही पुरावे द्यावे लागणार आहेत आणि त्या पुराव्याच्या आधारेच तुम्हाला तहसीलमधून इन्कम सर्टिफिकेट आणि डोमिसाईल सर्टिफिकेट मिळणार आहे. म्हणून तुम्ही लवकरात लवकर प्रोसेस करून तुमचे कागदपत्र काढून घ्या. तर हे होतं मित्रांनो अपकमिंग मुंबई mhada lotteryसाठी आवश्यक असणारी कागदपत्रासंदर्भातली माहिती जी आपल्यापर्यंत पोहोचवणं आम्हाला आवश्यक वाटलं. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.